युट्यूबला बघायला पाहिजे.
हां, यूट्यूबला बघा मस्त. आता आमचं हे काय दिवाळी फराळाचं
आमचं कालच नाही बनवलं.
कार्यक्रम आहे. आम्ही आत्ताच
प्रणव प्रणव येईल. प्रणव झोपलाय.
आलाय.
देवळातून आलो आम्ही आणि
काकड आरतीला गेलेले.
नंतर देवाला पण दाखवलं.
आमचे केला नाही.
दिव्या येणार होती काल जेवण करायला, येते जेवण करायला, शिकायला येते माशाचं काय ते करायला. तिला सर्दी झाली.
नाही, कोणी आमचे केला नाही हात.
आणि तिला डॉक्टरकडे दाखवावं लागेल.
तुम्ही घ्या दोन पडले तो पनीर.
आयुर्वेदिक डॉक्टरकडे दाखवायचं.
हे आहे काळं भात, जे की अजून कापायचं राहिलं आहे थोडंसं. पाऊस पडला त्याच्यामुळे आम्ही ते कापलं नाही. बाकी सगळं कापून झालेलं आहे तिन्ही कोपरे. हे बघा, हे आहे काळं भात, जे आम्ही वरती दुसऱ्या कोपऱ्यात लावलं होतं ना, ते मागेच आम्ही कापलेलं. आणि ह्या बाजूला आहे ते दुसरं, म्हणजे नॉर्मल जे रेग्युलर आपण भात करतो ना ते आहे. हे छान आलं भात आमचं, फक्त काळं थोडंसं कमी आलं. तर आता झोडायचं आहे, त्यासाठी आम्ही मुद्दाम आलो आहे गावी दिवाळीत. आणि हे आहे मशीन. पेज केली आहे मी नाश्त्याला. आणि बघा हे ना तवसं आहे, माझ्या वहिनीने गावाहून आणलं होतं माझ्यासाठी धोंडस बनवायला, म्हणून मी ते गावी घेऊन आली. म्हटलं चुलीवर असं मस्तपैकी बनवूया. तर मसूरकर आता पेज, गोव्याचे तांदूळ पेज आणि भाजी दिली मी त्यांना, म्हणजे मग ते कामाला सुरुवात करतील.
पेज आमची कुठली ग? गोव्याची. पाऊस चालू आहे, गरम आहे.
भात जोडायचं मशीनवर. उडदाची पेज ना छान लागते. आज थोडंसं ऊन आलं आहे ना, पण हे बघा ऊन दिसतंय. तर पेज खाऊन कामाला लागणार आहेत भात जोडणीच्या. सेटअप आमचा रेडी आहे.
नवीन प्रयोग आहे.
नई नवीन प्रयोग, नवीन मशीन बनवलं आहे घरीच. बघू किती सक्सेसफुल होते.
चल तुम्हाला सेटअप दाखवते. अशा प्रकारे सेटअप तयार केलेला आहे. आता सुरुवात होईल, बघू किती सक्सेसफुल होते ते. हे असं वेल्डिंग करून घेतलं आहे. हे आमचं मशीनचं आहे, वॉशिंग मशीन, जुन्या वॉशिंग मशीनचं हे हा पार्ट आहे जो आपण स्पिन करण्यासाठी वापरतो. तांदूळ मी उकडे तांदूळ आहेत ना. तुम्ही ह्या बाजूने कुठून आलात? ह्या बाजूने कुठून आलात? अच्छा, तिथून आलात. आज जरा आज ऊन आहे ना?
आज आहे, पण हे काय सांगतील तेव्हा हवामान खाते.
हो,
काय
दोन दिवस कडक ऊन असेल तरच चालू करा. रात्री पडला ना पाऊस. अरे ते खाली कशाला टाकलं?
पडलं ते.
या ह्या साईडला टाकायला पाहिजे होतं.
तिथं तिकडे काहीतरी टाकावं.
हो.
हे ट्रायल बेसिसवर चाललं आहे भात झोडणी. नंतर आम्ही मोठ्या मशीनवर करणार आहोत, कारण भरपूर आहे ना क्वांटिटी.
दोन्ही बाजून ह्या साईडने जरा या साईडने करून आपण एकदा असं फिरवायचं इकडे या साईडला.
काय?
तुम्ही लावा.
कुठे
हो, तुमच्या जावायला पाहिजे काय?
हा.
हे हो घेऊन जाईल का लगेच?
गवत?
हो. किती वर्ष झाली गवत?
हम्म?
वर्ष किती झाली शेती करून? गवत पेंडा नाही,
पेंडा पेंडा बोलायचं.
पेंडा.
हे बघ खाली आहे जास्त.
नरम पडला.
पंधरा दिवस तो भात ना बाहेरच होता पडवीमध्ये, त्याच्यामुळे तो नरम पडलाय.
सगळं हे आहे.
Kokan.
खाली खुर्चीवर बसायला पाहिजे, खाली लोंबकळतात ते बघ. पूर्ण काळं भात आम्ही ना या मशीनवर साफ केलं. थोडंसं गवत वगैरे आलं आहे त्याच्यामध्ये. चला बघा, एवढं अजून बाकी आहे, हे अजून करायचं आहे सफेद भात. तर आम्ही हे काळं भात करतोय मशीनवर, तर सफेद भात त्याच्यानंतर होणार आहे, कारण हे काळं भात थोडं कमी आहे. आणि बघा इकडे हे कापायचं आहे अजून बाकी, हे जे सगळं आहे ना ते कापायचं आहे. आता ते पाऊस थांबला ना की मग हे कापणार. चला, या मशीनवर ना असं पटापट पटापट होऊन जातं भात जोडणी म्हणजे. सर्व आता झालेलं आहे जोडून भात. आता हे त्यांचं मशीन आम्हाला रिटर्न करायचं आहे. तर मी ते उन्हाला लावलं आहे ते दाखवते तुम्हाला. काळं भात आणि आणि आम्हाला थोड्या वेळाने मुंबईसाठी निघायचं आहे. तर पुन्हा पंधरा एक दिवसांनी परत एक राऊंड मारावं लागेल, म्हणजे सगळी भात आम्हाला उन्हाला लावायला लागतील आणि मग बॅगमध्ये भरून ठेवायचं, मग रेडी म्हणजे गिरणीला लावण्यासाठी.
हे बघा, हे काळं भात आहे आणि दुसरं जे नॉर्मलवालं आहे ना ते आम्ही बॅगेत भरून ठेवलं आहे. तर ते पुढच्या वेळेला येऊ ना तेव्हा उन्हाला लावू. आता हे सगळं थोडं थोडंसं शेवटचं जे असतं ना गवताबरोबर ते पण आम्हाला उन्हाला लावायचं आहे. आता मसूरकर फवारणी करणार आहेत, कारण आमच्या नारळाला ना सारखं सारखं कीड लागते.
ए, इथं परत फ्लश करता आपण.
तर मुंबईला जायच्या अगोदर एकदा फवारणी मारून घेऊया म्हटलं. ते फवारणी झाली की आम्ही मुंबईला निघणार. गावी गेलो ना की खूप कामं असतात. कामांमध्ये वेळ कसा जातो ना कळतच नाही. आणि नॉर्मली आम्ही असं दोन एक दोन अशा दिवसांसाठी जातो आणि थोडं थोडं काय असेल ते काम करतो आणि मग निघतो. गाडी तयार आहे, सगळं सामान वगैरे भरलेलं आहे. फवारणी झाली की निघणार आम्ही. चला आता निघायची वेळ झाली आमची. तर अकरा वाजलेत, एक साडेअकरा साडे अकरापर्यंत निघू आम्ही. संध्याकाळी पोचू मुंबईला. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.